जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मोठ्या प्रतीक्षेनंतर अखेर मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचे ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायला सुरू झालेले आहेत आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हाच ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा भरायचा याच्याबद्दलची सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून M T S K P Y नावाचं एक पोर्टल लॉन्च करण्यात आलेलं आहे. या पोर्टलबद्दल आपण यापूर्वी सुद्धा माहिती घेतलेली आहे. या पोर्टलची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. मित्रांनो, या पोर्टलवरती आल्यानंतर आपण पाहू शकता या योजनेबद्दलची माहिती, शासन निर्णय वगैरे आपल्याला या ठिकाणी सर्व दाखवले जात आहेत. आणि याच ठिकाणी एक नवीन टॅब ॲड करण्यात आलेला आहे, तो म्हणजे लाभार्थी सुविधा अर्ज करा. या लाभार्थी सुविधाच्या अर्ज करावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती अर्ज केल्यानंतर ऑफग्रिड सोलरच्यासाठी एक नवीन पेज खुलेल, ज्या पेजवरती आपल्याला या योजनेचा ए वन फॉर्म भरण्यासाठीची ऑप्शन दिली जाणार आहे. मित्रांनो, या फॉर्मवरती आल्यानंतर आपण पाहू शकता पहिली ऑप्शन दिलेली आहे पेड पेंडिंगसाठी. अर्थात जे लाभार्थी, जे शेतकरी या ठिकाणी विजेचं कोटेशन भरून अद्याप वीज जोडणीच्या प्रतीक्षेत आहेत अशा शेतकऱ्यांसाठी दिले जाणारे सोलर पंप. याच्यासाठी एक लाख सोलर पंपाचा सेपरेट कोटा ठेवण्यात आलेला आहे. याच्यामध्ये आपण जर पेड पेंडिंगमध्ये असाल तर आपल्याला या पहिल्या ऑप्शनला टिक करायचं आहे. या ठिकाणी टिक केल्यानंतर आपल्याला दाखवलं जाईल की आपण ऑलरेडी जे काही डिमांड भरून वेटिंगमध्ये आहात अशा प्रकारचे लाभार्थी आहात, याला ओके करायचं आहे. याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला जो काही पेड पेंडिंगचा कंझ्युमर नंबर असेल तो कंझ्युमर नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे. कंझ्युमर नंबर एंटर केल्यानंतर आपली सगळी माहिती जी आपण कोटेशन भरताना दिलेली आहे ती ऑटोमॅटिकली या ठिकाणी खाली दाखवली जाईल. जो अर्ज आपण यापूर्वी सुद्धा कसा भरायचा याच्याबद्दल माहिती घेतलेली आहे. आता आपण या ठिकाणी विजेच्या कनेक्शनसाठी अर्ज केलेला नाही आणि आपल्याला सोलरसाठी अर्ज करायचा असेल तर ही जी पहिली ऑप्शन आहे याला ब्लँक सोडायचं, याला टिक करायचं नाही. याच्यानंतर डायरेक्ट जायचं दुसऱ्या ऑप्शनवरती, ज्याच्यामध्ये आपल्याला पर्सनल अँड लँड डिटेल्स ॲप्लिकंटवरती क्लिक हे करायचं आहे. याच्यामध्ये सर्वात प्रथम भरायचं आहे ते म्हणजे आपल्याला आधार नंबर. आता याच्यामध्ये जर तुम्ही पूर्वी मेडासाठी अर्ज केलेला असेल, तुमचा आधार जर पूर्वी सोलरसाठी वापरलेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी दाखवलं जाईल. आणि तुम्ही जर पूर्वी मेडाला अर्ज केलेला असेल तर दुबारा अर्ज करण्याची गरज नाही, कारण तेच अर्ज आणि हे अर्ज एकत्रितपणे करूनच पुढे ती प्रक्रिया कारवाई केली जाणार आहे. याच्यामध्ये जर तुमचा आधार पूर्वी वापरलेला असेल तर तुम्हाला तुमचा एम के I D आणि तुमचा आधार वापरला अशा प्रकारे दाखवलं जाईल. आणि जर नसेल तर त्या ठिकाणी पुढची प्रक्रिया, पुढचा अर्ज तुम्ही याच्यात भरू शकता. याच्यामध्ये आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला पुढे जिल्हा निवडायचा आहे. तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा, तालुका, त्याच्यानंतर गावाचं नाव, याच्यानंतर मेन जो काही सर्वे नंबर असेल, गट नंबर असेल तो टाकायचा आहे. त्याच्यामध्ये पोटहिस्सा काय असेल तर तो पोटहिस्सा आपल्याला विचारला जाईल. त्याच्यानंतर टाईप ऑफ लँड कशी आहे, शेतकऱ्याची स्वतःची आहे, सेल्फ आहे की शेअर्ड आहे, त्यानुसार कागदपत्र द्यावी लागतील. याच्यामध्ये नंतर सर्वे नंबर वगैरे टाकल्यानंतर शेतकऱ्याची नावं दाखवली जातील. याच्यामधून शेतकऱ्याचं नाव, त्या शेतकऱ्याचं नाव घेतल्याबरोबर त्याचं किती टोटल लँड आहे ते ऑटोमॅटिक घेतलं जाईल. या ठिकाणी आपल्याला लँड द्यायचं आहे, लाभार्थ्याचं पूर्ण नाव, त्यानंतर जेंडर मेल फिमेल, कास्ट कॅटेगरीमध्ये open, S C, S T, O B C जे काही असेल तो आपला प्रवर्ग निवडायचा आहे. मोबाईल नंबर द्यायचा आहे, इथे या ठिकाणी ईमेल I D द्यायचा आहे. याच्यानंतर खाली आपल्याला द्यायचे रेसिडेन्शियल ॲड्रेसच्या डिटेल द्यायचे. आता आता रेसिडेन्शियल ॲड्रेसमध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आपला जे काही राहण्याचा पत्ता असेल तो पत्ता या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे. ज्या ठिकाणी आपली जमीन आहे, आपण ज्या ठिकाणासाठी अर्ज करत आहोत ती माहिती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. जो काही जिल्हा असेल, घर नंबर वगैरे द्यायचे. याच्यामध्ये गाव जर समजा डार्क वॉटर शेडमध्ये असेल तर आपल्याला आपलं गाव डार्क वॉटर शेडमध्ये आहे, आपल्याला याच्यासाठी जी एस डी एची जी काही एन ओ सी आहे ती एन ओ सी द्यावी लागेल, अशा प्रकारे दाखवलं जाईल. आणि याच्यामध्ये जर आपलं गाव डार्क वॉटर शेडमध्ये असेल तर आपण डिझेल पंप ग्राहक आहात म्हणून अर्ज करू शकता. ज्यामध्ये आपण पूर्वीसुद्धा पाहिलं होतं की डिझेल पंप ग्राहकाला या ठिकाणी हे अर्ज करता येतात. आणि जर तुमच्याकडं भूजल सर्वेक्षण विभागाचं एन ओ सी असेल तर ती एन ओ सी अपलोड करून सुद्धा तुम्ही हा अर्ज भरू शकता. अशा प्रकारे पत्त्याची पूर्ण माहिती भरायची आहे. याच्यामध्ये पॅन कार्ड नंबर द्यायचा आहे, मोबाईल नंबर द्यायचा आहे. त्याच्यानंतर इरिगेशन सोर्स, पाण्याचा जो सोर्स आहे त्याची माहिती द्यायची आहे. याच्यामध्ये काय पाण्याचा सोर्स आहे आपला, विहीर आहे, बोर आहे की शेततळ आहे, त्याच्याबद्दल माहिती द्यायची आहे. आपण सिंचन कशा प्रकारे करता, याच्यामध्ये तुमचं काय सिंचनाचा प्रकार आहे, म्हणजे ठिबक सिंचन आहे, तुषार सिंचन आहे, पाईप न करताय ते माहिती द्यायची आहे. त्याच्यानंतर पाण्याची क्वालिटी काय आहे, सॉफ्ट आहे की हार्ड आहे, त्याच्याबद्दलची माहिती द्यायची आहे. या पाण्याची आपली खोली किती आहे, त्याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये खोली किती आहे, उन्हाळ्यामध्ये खोली किती आहे, ही माहिती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. सध्या तुमच्याकडे शेततळ आहे का, असेल तर हो, बोरवेल असेल तर त्याची विड्थ किती आहे, ही सगळी माहिती आपल्याला याच्यामध्ये इरिगेशन सोर्समध्ये भरायची आहे. त्याच्यानंतर ॲग्रिकल्चर डिटेलमध्ये आपण गेल्या वर्षी कुठलं पीक घेतलं होतं, खरीप, रबी, किती पिकं घेतली होती गेल्या वर्षी. याच्यानंतर आपण लास्ट जे काही वर्ष आहे लास्ट टू इयरचं, त्याच्यामध्ये पण आपण काय या ठिकाणी पिकं घेतली होती, किती पिकं घेतली होती, याची माहिती या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे. याच्यानंतर जे काही आपल्याकडे पंप, आता एक्झिस्टिंग जर पंप असेल, आता याच्यामध्ये जी गावं डार्क वॉटर शेडमध्ये आहेत, ज्यांच्याकडे डिझेल पंप ग्राहक जे शेतकरी आहेत ते याच्यामध्ये माहिती भरू शकतात की आमच्याकडे डिझेल पंप आहे, आम्ही किती कॅपॅसिटीचा डिझेल पंप वापरतोय, कोणता डिझेल पंप वापरतोय, याच्यामध्ये ए सी, डी सी, तीन एच पी, पाच एच पी, किती डिझेल आपलं जात आहे, हे सगळं आपण याच्यामध्ये माहिती भरू शकता. आणि जर आपण नॉर्मल शेतकरी असाल तर आपल्याला ही माहिती अशीच ब्लँक सोडायची आहे. याच्यानंतर रिक्वायर्ड पंप डिटेल्समध्ये आपल्याला माहिती भरायची की आपल्याला पंप कुठल्या टाईपचा पाहिजे, सरफेस किंवा सबमर्सिबल, याच्यामध्ये सबमर्सिबल पंप दिले जातात. पुन्हा पंपचा टाईप, त्याच्यानंतर पंपची कॅटेगरी काय आहे, ए सी डी सी, त्याच्यामध्ये बाय डिफॉल्ट डी सी येत आहे. एच पीमध्ये तीन एच पी, पाच एच पी. आता जमिनीच्या प्रकारानुसार या ठिकाणी आपल्याला एच पी दिली जाते, जसं की अडीच एकरपर्यंत तीन, अडीच ते पाचपर्यंत पाच आणि पाचच्या पुढे असेल जमीन तर साडेसात. याच्यानंतर थ्रुपुट किती पर पर लिटर मिनिटाला किती पाहिजे त्यानुसार या ठिकाणी एक आपल्याला आकडा द्यायचा आहे.
याच्यानंतर बँकेच्या डिटेल द्यायच्यात. हा एक महत्त्वाचा असा कॉलम आहे, कारण जर यदाकदाचित तुम्ही पेमेंट भरल्यानंतर जर तुमचा अर्ज बाद झाला तर याच खात्यामध्ये तुमची ती रक्कम तुम्हाला परत जमा केली जाते. त्याच्यामुळे account number, account number, account होल्डरचं नाव, I F S C code, I F S C code या ठिकाणी सर्च करू शकता, बँकेचं नाव, याच्यानंतर M I C R code, branch नाव. आता हे आपण I F S C कोडनुसार सर्च केल्यानंतर बाकी माहिती या ठिकाणी घेतली जाते. आता वरती जो आपण सर्वे नंबर दिलेला आहे त्याचं खाली डिक्लेरेशन येते. आता याच्यामध्ये आपण पाहू शकता प्रत्येक माहिती या ठिकाणी दिलेली की मी जर जनरल प्रवर्गातील असेल तर मला दहा टक्के भरावं लागेल, एस सी एस टी असेल तर पाच टक्के भरावं लागेल. याच्यानंतर मी दिलेली माहिती बरोबर आहे. पंप जर काही झाला तर त्याची माझी जिम्मेदारी माझ्याकडे असेल, पाच वर्ष मी त्याला त्याच सर्वे नंबरमध्ये लावेल, काही त्याच्याबद्दल छेडछाड करणार नाही, पंप जागेवर हलवणार नाही किंवा वगैरे दिलेली माहिती सर्व बरोबर आहे. असं एक डिक्लेरेशन या ठिकाणी सर्वे नंबरसह आणि आजच्या तारखेसह आपल्याला या ठिकाणी द्यायचे. त्याच्यानंतर वरच्या अटी शर्ती मी सर्व वाचलेल्या आहेत, कुठल्याही दबावाशिवाय मी हे टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट करत आहे. त्याच्यानंतर मी पूर्णपणे माहिती भ पाहिलेली आहे, चेक केलेली आहे आणि जे काही ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर मला दुरुस्ती करता येणार नाही हे सुद्धा मला माहिती आहे. अशा प्रकारच्या तिन्ही टर्म्सला टिक करायचे. याच्यानंतर खाली महत्त्वाचं असं ते म्हणजे कागदपत्र अपलोड करायचं. आता याच्यामध्ये पाहू शकता कागदपत्र आपल्याला पी डी एफमध्ये अपलोड करायचे आहेत पाचशे के बीपर्यंतचे. कागदपत्र अपलोड करताना बरेच जण काही गडबड करतात, त्याच्यानंतर अर्ज मंजुरी होत नाही, बाधी होत नाही, बरेच दिवस पडून राहतो किंवा पुढे जाऊन त्रुटीमध्ये येतो. तर याच्यामध्ये कागदपत्र अपलोड करताना अतिशय व्यवस्थितपणे आणि शांतपणे कागदपत्र अपलोड करा. कागदपत्र स्पष्ट दिसतील अशा प्रकारे स्कॅन करून घ्या, फोटो त्याचे व्यवस्थित पी डी एफमध्ये कन्वर्ट करा. याच्यामध्ये पहिलं म्हणजे सातबारा. आता सातबाऱ्यामध्ये जर सामायिक क्षेत्र असेल तर दोनशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती एक एन ओ सी द्यावी लागणार आहे. त्याच्यासाठी खाली एक ऑप्शन दिलेली आहे. याच्यामध्ये डिजिटल स्वरूपातील सातबारा ज्याच्यावरती आपल्या पाण्याची नोंद असावी. आता ई पीक पाहणीच्या माध्यमातून तुमच्या विहिरीची बोरची नोंद असेल तर तोही सातबारा या ठिकाणी तुम्हाला आता चालतो. आधार कार्डची कॉपी, याच्यामध्ये फ्रंट बॅक पेज किंवा नवीन तुम्ही जे काही ऑनलाईन डाउनलोड केलेला आधार असेल एकाच पेजचं ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये अपलोड करू शकता किंवा फ्रंट बॅक एकत्र पी डी एफ करून पाचशे के बी साईजपर्यंत याच्यात अपलोड करायचे. कॅन्सल चेक किंवा बँकेचं पासबुकची कॉपी, याच्यानंतर पासपोर्ट साईजचा फोटो, ही चारही कागदपत्र या ठिकाणी आपल्याला चूज फाईल करायचे आणि याच्यानंतर अपलोड करायचे. अपलोडवरती क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला पर्सेंटेज दाखवलं जाईल. फाईल अपलोड झाल्यानंतर अपलोड झाली म्हणून दाखवले जाणार. आता अदर जे काही डॉक्युमेंट असतील हे सुद्धा ज्यांना गरजेचे आहेत त्यांच्यासाठी, जसे की डार्क वॉटर शेडमध्ये गाव असेल, डिझेल पंप ग्राहक नसेल तर तुम्हाला N O C compulsory upload करावी लागेल. याच्यानंतर ॲग्रिकल्चर लँड, जर पाणी आणि जमीन जर तुमची सामायिक असेल तर तुम्हाला दोनशे रुपयाच्या स्टॅम्पवरती याचं एक जे ॲफिडेविट आहे, जे काही तुमची नोटरी असेल, स्टॅम्प असेल, तो बॉन्ड या ठिकाणी अपलोड करावा लागेल. आणि जर कास्टच्या अंतर्गत तुम्ही अर्ज भरत असाल, एस सी एस टीच्या अंतर्गत, तर तुम्हाला हे जातीचं प्रमाणपत्र या ठिकाणी अपलोड करावं लागेल. अशा प्रकारचे सर्व कागदपत्र शंभर टक्के अपलोड झाल्यानंतर तुम्हाला हे ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे. आणि अशा प्रकारे हे ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर याच्या जे काही पुढच्या प्रक्रिया पार पाडल्यानंतर तुम्हाला पुन्हा या अर्जाचं जे काही असेल ते पुढची प्रक्रिया होईल, ज्याच्यामध्ये तुमचे अर्ज मंजुरी असतील किंवा त्रुटीमध्ये येणं असेल किंवा त्याच्यामध्ये काही बाद होणं असेल. आणि याच्यानंतर झाल्यानंतर पुढची जी काही पेमेंटचा भरणा असेल किंवा सोलर पंप देण्याची जी प्रक्रिया असेल ती याच्यात अंतर्गत होणार आहे, ज्याच्याबद्दल आपण वेळोवेळी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे अगदी सोप्या अशा पद्धतीनं तुम्ही मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने हा अर्ज करू शकता. पूर्वी जर मेडावरती अर्ज केलेला असेल तर याच्यामध्ये अर्ज करण्याची गरज नाही. आणि मित्रांनो, याच्यामध्ये अर्ज केल्यानंतर पुढील जे काही वेळोवेळी अपडेट येतील ते अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.